बेस्ट उपक्रमात दीर्घकाळ सेवा करून निवृत्त झालेले अनिल गमरे यांनी आता वकिलीचे शिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केले आहे. जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेच्या भागुबाई चांगू विधी विद्यालयातून त्यांनी एल एल बीची पदवी संपादन केली आहे. त्यांच्या या यशामुळे शिक्षण आणि कठोर परिश्रमाचे महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित झाले आहे. अनिल गमरे यांच्या यशाबद्दल जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेचे चेअरमॅन लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी त्यांचे विशेष अभिनंदन केले आहे. यावेळी गव्हाण ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच विजय खरात, किशोर पाटील, नवनाथ जाधव आणि सचिन खरात उपस्थित होते.
आपल्या युवांमधील सेक्टर सोळामधील अनिल गमरे हे रिटायर झाले आणि त्याच्या हां
बेस्ट बेस्ट
बेस्ट बेस्टमध्ये कामाला होते मुंबईला आणि त्यात रिटायर झाले आणि रिटायरनंतर ते आता आपल्या लॉ कॉलेजला भागुबाई चांगू ठाकूर ही जे बी सी संस्थेची आपली कॉलेज आहे, तिथं लॉला ॲडमिशन घेतलं आणि त्यांनी लॉची एल एल बीची परीक्षा चांगल्या रीतीनं पास केलेली आहे आणि आज ते वकील म्हणून रिटायरमेंटच्या दृष्टीनं ते एक चांगलं काम समाजाकरता करण्याकरता ते समाजसेवेमध्ये आलेले आहेत. मी त्यांचं अभिनंदन करतो.